नमस्कार मंडळी, हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय पालखीचा, तो माझ्या माहेरचा आहे. गुळवणं माझं माहेर. तर हा जो व्हिडिओ आहे हा मी सोशल मीडियावर आमच्या गावातल्या लोकांनी अपलोड केलेला व्हिडिओ, ते मी सगळे एकत्र करून हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे याचं सगळं क्रेडिट गुळवण्याच्या लोकांना, माझ्या माहेरच्या माणसांना जातं आहे. तर ह्या व्हिडिओ बघत असताना ना मला एक गोष्ट आठवली, ती म्हणजे गावी आपण जेव्हा घरी पालखी येते तेव्हा आपण नारळ वगैरे देतो देवासाठी वगैरे, तेव्हा आरत लावली जायची. आरत म्हणजे गाऱ्हाणं गायलं जायचं, म्हणजे ज्याने कोणी दिलं असेल त्याच्या नावाने ते म्हणजे सगळ्यांना सुखशांती लाभो अशा अर्थाचं ते असायचं. तर मला अजूनही ते आठवतं आहे, मी प्रयत्न करते म्हणायचा, काही चुकलं तर माफ करा. तर ते असं असायचं, हे देवा सोमेश्वरा भेरी पडेल करीन बाय माझ्या आईशी, हे आमचे गावचे लोक तुझी मनापासून सेवा करतायत, ती सेवा मान्य करून घे आणि सगळ्यांच्या घरादारा गुरा वासरा मुला मासा अनापाना सर्व गोष्टींना आनंदाचा दिवस दाव. तर अशा प्रकारची ती आरत असायची, प्रत्येकाचं त्याच्यामध्ये नाव घेऊन ती आरत म्हटली जायची. तर म्हणजे बाबा गेल्यापासून आमचे, मी जवळजवळ 4 वर्ष मी स्वतः गेलेली नाही आहे तिकडे माहेरी माझ्या. तर गावाला खूप मिस करते मी. हे आता असे पालखीचे व्हिडिओ बघून वगैरे खूप छान वाटतं आहे. आमचं छोटंसं गाव खूप छान एकोप्याने नांदतं आहे.